शाहिस्तेखानाची फजिती. विजापूरच्या आदिलशहाने जंग जंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्यांचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशहा नरम झाला. त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वातंत्र्य राज्य मान्य केले. यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली. मग शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुलधाण उडाली होती. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या, त्यामुळे बादशाह चिडला. त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. त्याचबरोबर पाऊण लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत शाहिस्तेखान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठी अतिशय चपळ, भीमथडी तटावर बसणारे, चटणी भाकरी खावी, अंगावर घोंगडी घ्यावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी, यात मराठी फार पटाईत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. कंटाळून त्यांनी पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळ. मग शाहिस्तेखान पुण्याकडे वळला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठे मुर्दुमकीने शाहिस्तेखानाशी मुकाबला मुकाबला केला. दोन महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शाहिस्तेखानाच्या तोफांपुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळाच्या शौर्यावर शाहिस्तेखान खुश झाला. त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले, पण फिरंगोजी बदलला नाही. लाल महालात शाहिस्तेखान. शाहिस्तेखान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ ठोक दिला. एक वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काही लाल महालातून हलेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवावी, रयतेची गुरे ओढून आणावी, शेतीची नासधूस करी, अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. शाहिस्तेखानाची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बळकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचे होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती. शिवराय शिवरायांची हुशार हेर खानाचे गोटात शिरले होते. खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडशी बेत होता हा. महालात शिवरायाला शिरायला मुंगीही वा मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तेखानाने मनाई केली होती, पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला.
शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होते. शेकडो स्त्री पुरुष नटून ठटून चालले होते. कोणी पालख्यात, कोणी मेण्यात, तर कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली होती. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता. वाड्याच्या भिंतीला भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांचा स्वतःचाच वाडा तो. त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता. खानाचे पहारेकरी पेंगत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले होते. शिवराय आणखी आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन शिवरायांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्तेखान असावा, पण तो त्यांचा मुलगा होता. गडबड झाली. लोक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी संशय उपसली. शाहिस्तेखान घाबरला. सैतान सैतान म्हणून तो ओरडत खिडकीवाटे पळू लागला. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्तेखान खिडकीवाटे बाहेर उडी टाकणार तोच शिवरायांनी त्याच्यावर वार केला. खानाची तीन बोटे कापली गेली. प्राणावर आले ते बोटांवर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला. शिवाजी आला, धावा धावा, पकडा त्याला, असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्याची माणसे ओरडत पळत सुटली. खानाची माणसे घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे शहागडाकडे निघून गेली. माणस खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधत राहिली. शाहिस्ते खानाने तर हायच खाल्ली. आज बोटे तुटली, उद्या आपले शरीर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशहाला हा प्रकार समजतात त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्तेखानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आपले तोफ फत्ते होऊन आले. तोफा उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला.